राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक थोड्याच वेळामध्ये दिल्लीतील कॉन्स्टिट्यूशन क्लबला पार पडणार आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या ठिकाणी आपण बघू शकतो की बैठकीची सगळी तयारी जी आहे ती झाल्याच आपल्याला बघायला मिळते. ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून घडामोडी घडत आहेत राज्यात असतील किंवा देशात, त्यानंतर होणारी ही बैठक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे असं आपल्याला प्रकारे म्हणावं लागणार आहे. शरद पवार यांच्या खरं तर प्रमुख उपस्थितीमध्ये ही कार्यकारिणीची बैठक असणार आहे आणि या बैठकीसाठी सगळे जे आहेत पक्षाचे प्रमुख पदाधिकारी ते उपस्थित असल्याचं आपल्याला बघायला मिळते. भास्कर भगरे असतील, निलेश लंके असतील, धैर्यशील मोहिते पाटील असतील, या सगळं सह जे इतर नेते आहेत त्या सगळ्यांची बसण्याची व्यवस्था करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळते. सुप्रिया सुळे असतील किंवा राजीव कुमार झा यासह इतर जे प्रमुख पदाधिकारी आहेत हे सगळे महत्त्वाचे पदाधिकारी असल्याचं आपल्याला बघायला मिळते. आणि बैठकीसाठी या ठिकाणी सुप्रिया सुळे ज्या खासदार आहेत त्या देखील पोहोचल्याचं आपल्याला बघायला मिळते. इतर पदाधिकारी देखील बैठकीसाठी या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातून आपण जर प्रामुख्यानं सांगायचं झालं तर जे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील, यासह पक्षाचे महत्त्वाचे आमदार असतील किंवा पक्षाचे सगळे खासदार आणि पदाधिकारी हे सगळे या बैठकीला आले. त्यामुळे बैठकीमध्ये कुठल्या कुठल्या अजेंड्यावरती चर्चा होते हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. प्रामुख्यानं जर सांगायचं झालं तर थोड्याच वेळामध्ये म्हणजे बैठकीनंतर साडेचार वाजता शरद पवार असतील किंवा सुप्रिया सुळे या दोघांची पत्रकार परिषद देखील होणार आहे. त्यामुळे पत्रकार परिषदेमध्ये नेमकं कुठल्या कुठल्या मुद्द्यांवरती शरद पवार बोलतात हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण मागच्या काही काळापासून राज्यामध्ये घडणाऱ्या घटना आणि त्यानंतर पक्षाची ही होत असलेली राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक ही अत्यंत महत्त्वाची आहे असं आपल्या एक प्रकारे म्हणता येईल. कॅमेरामन राजीव गौतम समी, Pramod Jagtap, Saam T V news, Navi Delhi.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.